भारतीय संघाचे मायदेशी जल्लोषात स्वागत. तब्बल 17 वर्षानंतर विश्वचषक जिंकल्याने चाहत्यांमध्ये प्रचंड उत्साह. मुंबई एअरपोर्ट, नरिमन पॉइंट, वानखेडे स्टेडियम या परिसरामध्ये चाहत्यांची तुफान गर्दी. 2007 नंतर भारतीय संघाने 2024 मध्ये T20 world cup जिंकला. तब्बल 17 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर भारतीय संघाच्या वर्ल्ड कपचा दुष्काळ अखेर संपला. T20 world कपच्या अंतिम सामन्यांमध्ये भारतीय संघाने अटीतटीच्या लढतीमध्ये दक्षिण आफ्रिकेचा 7 धावांनी पराभव करून T20 world cup 2024 वर सोनेरी अक्षरांनी आपले नाव कोरले. 2024च्या विश्वचषक जिंकल्यानंतर भारतीय संघ मायदेशी परतला. भारतीय संघ आज गुरुवार दिनांक 4 जुलै रोजी मुंबईत दाखल झाला. यावेळी एअरपोर्टवरती भारतीय संघाचे अनोख्या पद्धतीने स्वागत करण्यात आले. भारतीय संघ ज्या विमानामध्ये आला त्या विमानावरती दोन्ही बाजूंनी पाण्याचे फवारे मारत त्या ठिकाणी एक आगळी वेगळी सलामी भारतीय संघाला देण्यात आली. यावेळी मात्र मुंबई एअरपोर्टवरती चाहत्यांचा प्रचंड उत्साह पाहायला मिळाला, तर दुसरीकडे मुंबईतील प्रत्येक रस्त्यावरती चाहत्यांची तुडुंब अशी गर्दी देखील पाहायला मिळत आहे. याचबरोबर ज्या वानखेडे स्टेडियमवरती भारतीय संघ येणार आहे त्या वानखेडे स्टेडियमवरती चाहत्यांनी एकच गर्दी करून जल्लोष केलेला आहे. ही सर्व दृश्य तुम्ही आपला आवाज न्यूज नेटवर्कच्या माध्यमातून पाहत आहात.